नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये तुरीला काल काय बाजारभाव होता, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर. या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत तुरीची आवक आलेली होती 76 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर आवक आलेली होती 44 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर भोकर 21 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6800 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6881 रुपये, तर सर्वसाधारण दर 6840 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 700 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7280 आणि सर्वसाधारण दर 7040 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 103 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7030 आणि सर्वसाधारण दर 6979 रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल आवक 56 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 7060 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7080 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 476 क्विंटल तुरीची. या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळालेले असून 7600 रुपये जास्तीत जास्त दर होते, कमीत कमी दर होते 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7400 रुपये अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती 7158 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7434 आणि सर्वसाधारण दर 7292. त्यानंतर धुळे तूर लाल आवक आलेली होती 66 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 5955 रुपये, जास्तीत जास्त दर 6680 आणि सर्वसाधारण दर 6455. त्यानंतर नागपूर तूर लाल आवक आलेली होती 2800 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7340. त्यानंतर वाशिम तूर लाल आवक आलेली होती 1500 क्विंटलची. सर्वसाधारण दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर कमीत कमी दर 6720 रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल आवक आलेली होती 300 क्विंटलची. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल आवक 200 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर निघालेले होते 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला.
आवक आलेली होती लाल तुरीची 750 क्विंटलची, कमीत कमी दर 6730 रुपये, जास्तीत जास्त दर 7240 आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6985. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती लाल तुरीची 2490 क्विंटलची, सर्वसाधारण दर 7235 रुपये, कमीत कमी दर 6870 आणि जास्तीत जास्त दर 7375. त्यानंतर पुढील बाजार समिती दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ. 171 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर, तूर लाल, कमीत कमी दर 6575 रुपये, जास्तीत जास्त दर 6650, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6575. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक आलेली होती 6 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7002 रुपये, कमीत कमी दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर गंगाखेड 12 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मेहकर, लाल तुरीची 360 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, तूर लाल, आवक 136 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7270, तर सर्वसाधारण दर 7035. त्यानंतर उमरगा या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सेनगाव तूर लाल 59 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6950. त्यानंतर पाथरी तूर लाल, आवक आलेली आहे 3 क्विंटलची, कमीत कमी दर 6875 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली आहे 80 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7055 रुपये, तर सर्वसाधारण दर 6980 रुपये. त्यानंतर दुधनी 1000 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7190, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6771 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल 550 क्विंटल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो काल, कमीत कमी दर निघालेले आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6990, सर्वसाधारण दर 6850. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी 52 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 रुपये, तर सर्वसाधारण दर 6588 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी 99 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर बीड तूर पांढरी आवक आलेली आहे 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7121 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7076 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव, तूर पांढरी 227 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर करमाळा तूर पांढरी 400 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7261 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी 146 क्विंटलची संध्याकाळपर्यंत तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6700, सर्वसाधारण दर 6977, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7255 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राज्यात सर्वाधिक बाजारभाव काल मिळालेला असून 7600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव होता. त्याचबरोबर काही बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात 50 ते 100 रुपयाची ओढताड या ठिकाणी बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.